या भाऊ या या भुईमुगाच्या शेंगा आले. आता खायचंच काम आहे, मार्केटात इकाचा कार्यक्रम नाही आता. आता तुम्ही म्हणता बा काय आप्पा कसा बा इकाचं काम नाही, इकाचं काम नाही. कोंब फुटणं चालू झाले, बारा दिवस झाले पाण्यात आहे ते, बारा तेरा दिवस झाले पाणी आहे चालू. आता तर विषयच नाही आहे ते मजुराच्या भरोशावर. मे महिन्यात मजूर काही येत नाही, उन्हीचे चटके लागते म्हणून एवढं काळजी ना. तरी पण मग मे महिन्यात ते निघत असते हे माल भुईमुगाचा. पण आता पाणीच सुचू नाही देऊन राहिलं. हां, आता तर मान्सून तर सुरू झालं म्हणते, मान्सूनच आले. आता काही याचे चान्सेस वाटून नाही राहिले बा मार्केटपर्यंत, मार्केटमध्ये जाईल म्हणून लक्षणच नाही आहे. कशी तरी ज्वारी निघाली ते कळबा पडू नये, ते वलावून राहिला कळबा. आता म्या म्हटलं बा या तुम्ही बी देतो चांगले कवटे भाजून तुम्हाला बी. आता पाणीच पाणी लागून पडून राहिलं त्याला इलाज नाही आता. आता एक नाही दोन पिकं मातीत जाणार आहेत, दोन कसे आता. येले जर काळाले वेळ नाही भेटला, पाणीच लागून राहिलं, हे जर जमिनीतल्या जमिनीत कोंब फुटले, याले चालू झाले फुटणं, याले जर जमिनीत कोंब, हे बा कोंब चालू झाले फुटणं, हे बा याले जर जमिनीत कोंब फुटले तर हे माल कामी पडते का नाही पडत. खरीपाची पेरणी कवा करा, कधी करा आता जून महिन्यातली पेरणी करावं कधी, वावर खाली कधी होईल, याचा उदीम कधी होईल, कवा तयार होईल पेरासाठी. म्हणजे मग कार्यक्रम पुरा वर्षभराचा या चार एकराच्या पट्टीचा कार्यक्रम स्वाहा आहे. निसर्गाचं काम मोठं भारी आहे भाऊ. आणि टी व्हीवाले काय म्हणे माहीत आहे त्या दिवशी, शेतकऱ्यासाठी खुशखबर आहे म्हणे, मान्सून बारा दिवसांना आंधी आला. खुशखबर आहे काय टी व्हीवाल्याचं म्हणजे असं आहे, दैनारी दैते आणि रिकामी कोंडा होयते स्टुडिओमध्ये बसून. जरा इकडे अशा बातम्या नाही दिसून राहिल्या शेत टी व्हीवर का बा शेतकऱ्याचे उन्हाळी पिकं काळाचे आहे, पावसानं जोर धरला, शेतीचे कामं व्हायचे आहे, पावसानं जोर धरला, पहिले थकलेला शेतकरी आहे, काय होईन या शेतकऱ्याचं. हा असे नाही, अशा बातम्या नाही, असे कॅमेरे नाही फिरत. यायचे कॅमेरे तिथं झाडाला लटकणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्यावर नाही फिरत. असं कार्यक्रम आहे ते. ज्याचं नाही कोणी त्यानं जा वनी. वनी म्हणजे वावरात नाही, वनात. शेतकऱ्याची कथा तशी आहे. या मग फुरसत असेल तर या, चांगला तर खाऊ घालतो तुम्हाला भाजू भाजू भुईमुग. आता काय करता, इलाज नाही ना भाव. असं आहे ते. पाहू आता काय होते तर. निसर्गाच्या हाती निसर्गाचा लहरीपणा आणि विठ्ठल विठ्ठल म्हणा बस.